गुरुवार दिनांक चार डिसेंबर रोजी माहूरगडावरील श्री दत्तात्रेय संस्थान येथे दत्त जयंतीनिमित्त भाविकांची मोठी मांदियाळी पाहायला मिळाली. हातात निशाण, मुखी दत्ता दिगंबरा, देवा दत्ता, दत्ताचा जयघोष या गजराने माहूरगड येथील दत्तजन्मभूमी गडासह अवघी माहूर नगरी अक्षरशः दुमदुमून गेली. लगतच्या जिल्ह्यांसह राज्यभरातून भाविकांनी दोन डिसेंबरपासूनच मोठ्या संख्येने हजेरी लावत दत्तजन्मोत्सव मोठ्या भक्तिभावाने उत्साहात साजरा केला. तत्पूर्वी काल बुधवारी दिनांक तीन रोजी दत्त जयंतीनिमित्त गडावरील दत्तशिखर संस्थान येथे भगवान श्री दत्तप्रभूंचा जन्मसोहळा भक्तिभावात संपन्न झाला. गडाचे परमपूज्य श्री श्री अठाश महंत मधुसूदन भारती महाराज यांच्या शुभहस्ते दुपारी दोन वाजता श्री भगवान दत्तात्रेय प्रभू यांचा अभिषेक, समाधी पूजन करत सभामंडपात जन्मसोहळ्यास सुरुवात झाली. पोथी वाचन करण्यात आले. कीर्तनकार पुसतकर महाराज यांचे कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी दत्तगडावर भगवान दत्तात्रेय प्रभू यांच्या जयंतीनिमित्त गडावर उपस्थित लाखो भाविकांच्या सोयीसाठी श्री दत्तात्रेय शिखर संस्थानकडून दत्त जन्म सोहळा लाईव्ह पाहता यावा यासाठी जागोजागी भव्य एलईडी स्क्रीन व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी भाविकांना सुलभ दर्शन व्हावे यासाठी संस्थानचे सचिव ठेंगे पाटील व व्यवस्थापक नाईक हे बारकाईने लक्ष ठेवून आपल्या कर्मचाऱ्यांसह परिश्रम घेत होते.